नमस्कार मित्रांनो, Dr. Gauri Sakhare या माझ्या यूट्यूब चॅनलच्या odisha या माझ्या प्रवास सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून प्रचंड स्वागत. सकाळची न्याहारी आटपून मी आणि सुमेध bhubaneshwarहून सकाळी बरोबर 9 वाजता आमचा आजचा प्रवास सुरू केला. आज सकाळी आलू पराठे सोबत दही लोणचं आणि फ्रेश फ्रूट सुद्धा होते. मग काय, मजाच मजा. आमची गाडी बरोबर 8 वाजून 35 मिनिटांनी दारामध्ये हजर होती. ड्रायव्हर वेळेच्या बाबतीत इतका काटेकोर होता की सकाळी 8 वाजताच त्याने आम्हाला फोन केला आणि सांगितलं की त्याला पोचायला 5-7 मिनिटं उशीर होणार आहे. आपल्यासाठी ही साधी गोष्ट होती. सकाळी आधी आम्ही pipli गावात shopping आटपून नंतर कोणार्क मंदिर आणि तिथून दुपारी जगन्नाथ मंदिर अशी आजची आमची दिनचर्या ठरली होती. सकाळीच प्रवासाला सुरुवात केल्याने रस्त्यामध्ये फारसा ट्रॅफिक नव्हता. तसंही bhubaneshwarमध्ये किंवा ओरिसामध्ये ट्रॅफिक खूप कमी आहे. bhubaneshwarचे साफ स्वच्छ सुंदर रस्ते, भरपूर हिरवळ राखलेल्या त्या रस्त्यांचा आनंद घेत आम्ही प्रवासाला सुरुवात केली. कुठेही रॅश ड्रायव्हिंग नाही, कुठेही गाडी मारणे नाही, कुठेही हॉर्न वाजवणे नाही. त्यामुळे आमचा प्रवास अगदी सुखकर असा सुरू होता. साधारणतः निघाल्यापासून अर्धा तासात म्हणजे 9:30 वाजता आम्ही pipli गावात पोहोचलो आणि हा संपूर्ण गाव म्हणजे जणू रंग आणि कलाकुसरीचं प्रदर्शनच होतं. odisha, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये ओरिसा असं सुद्धा म्हणतो, ते पूर्व भारतातील एक राज्य, भारतीय कला आणि सांस्कृतिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या राज्याची कला विविध प्रकारांच्या शिल्पकला, चित्रकला, हस्तकला आणि नृत्यकला अशा कलांमध्ये ती समृद्ध आहे. odisha कलेच्या वैशिष्ट्यपूर्ण वैशिष्ट्यांमध्ये मंदिर शिल्प, कोणार्कचं सूर्य मंदिर, विविध पेंटिंगचे प्रकार, काष्टकला, शिल्पकला यांचा प्रामुख्याने समावेश आहे.
भूतकाळातील विविध राज्यकर्त्यांच्या काळात अनेक कला आणि पारंपरिक हस्तकला, चित्रकला, कोरीवकाम, नृत्य आणि संगीताचे कलात्मक प्रकार देण्याकरता ओडिशामध्ये अनेक बदल झाल्यामुळे ओडिशाला भारतीय राज्यांमध्ये समृद्ध सांस्कृतिक आणि कलात्मक वारसा आहे. ओडिसामधील मुख्य हस्तकलेमध्ये applique work, पितळ आणि बेल धातू, चांदी, फिलिग्री आणि दगडी कोरीव कामांचा समावेश आहे. ओडिशाच्या प्रत्येक कारागिरामध्ये त्याच्या निर्मात्याची झलक स्पष्टपणे दिसून येते. odisha अनेक वेगवेगळ्या कलांसाठी ओळखली जात असे. जसं की pipli. pipli हे गाव त्याच्या कलाकृतीसाठी ओळखलं जातं. पुरीतील जगन्नाथ मंदिर, भुवनेश्वरमधील लिंगराज मंदिर, मुक्तेश्वर मंदिर, राजाराणी मंदिर आणि अशी अनेक छोटी मोठी मंदिरं त्यांच्या दगडी कलाकृतीसाठी आणि वैशिष्ट्यपूर्ण आकारांसाठी प्रसिद्ध आहेत. कटक हा भाग किंवा हा जिल्हा तिथल्या चांदीच्या तारकाशीच्या कार्यासाठी, पाम पानांच्या पेंटिंगसाठी, निलगिरी ज्याला तिकडे बालासोर असं म्हटलं जातं, निलगिरीच्या प्रसिद्ध दगडी बांधकाम किंवा विविध आदिवासींनी प्रभावित संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. कोणार्क इथलं सूर्यमंदिर वास्तुशिल्पाच्या वैभवासाठी प्रसिद्ध आहे. तर संबलपुरी कापड, विशेषतः संबलपुरी साडी आणि आता संबलपुरी ड्रेस मटेरियल आपल्या कलात्मक वैभवात खूपच पुढारलेलं आहे. पाटचित्र किंवा पेटचुली, ओडिशाच्या पारंपरिक चित्रकलेमध्ये त्याला पाटचित्र असं म्हणतात. या चित्रकलेमध्ये धार्मिक व मिथक कथांचं चित्रण केलं जातं. यामध्ये एखाद्या शुभ्र पांढऱ्या शुभ्र कागदावर किंवा कापडावर धार्मिक आणि पौराणिक कथा तपशीलवार आणि नैसर्गिक रंगाने रंगवलेल्या असतात, ज्यामध्ये ओडिशाच्या संस्कृतीचं आणि धार्मिक इतिहासाचं आपल्याला दर्शन होतं. अत्यंत बारीक आणि कोरीव तपशीलवार रंगकाम आणि रंगातल्या वापराच्या सुंदरतेसाठी हे पाटचित्र ओळखली जातात. ओडिसामध्ये लाकडावर विविध हस्तकला उत्पादनं तयार केली जातात. तर लाकूड खूप महाग असल्यामुळे हल्ली लाकडाच्या ऐवजी वेगवेगळ्या मातीचे भांडी, ॲल्युमिनियमची भांडी यांच्यावर सुद्धा विविध कामं करून ती विक्रीसाठी ठेवली जातात. यामध्ये विविध पुतळे, देवदेवतांच्या प्रतिमा तसेच लाकडाच्या सजावटीच्या वस्तू यांचा समावेश आहे. याला डॉलीकला असं म्हटलं जातं.
bhubaneshwar, ओरिसाची राजधानी, इथून जवळपास 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या या pipli या छोट्याशा गावात ओडिशाच्या प्रसिद्ध हस्तकलांपैकी एक pipli applique हे काम प्रचलित आहे. pipli हे गाव पुरीपासून सुमारे 40 किलोमीटर अंतरावर आहे. पूर्वीच्या काळात पिपलीतील कारागिरी पुरीच्या प्रसिद्ध मंदिरासाठी होणाऱ्या सणांसाठी मंडप, बॅनर्स, छत्र्या, तिरसा किंवा पंखे तयार करत असत. पण या कलेची लोकप्रियता पुरीच्या यात्रेकरूंमार्फत दूरदूरपर्यंत पोहोचवल्यामुळे कलाकारांनी मग इतर सजावटीच्या आणि घरामध्ये उपयुक्त ठरतील अशा वस्तू देखील तयार करायला सुरुवात केली. या सगळ्या वस्तूंचा उपयोग भगवान जगन्नाथ यांच्या धार्मिक विधींशी संबंधित असल्यामुळे या कलेची उत्पत्ती जगन्नाथ संप्रदायाशी जोडलेली आहे असं मानलं जातं. चांदवा कलेचा मुख्य उपयोग भगवान जगन्नाथांच्या रथयात्रेच्या वेळी केला जातो. रथ सजवण्यासाठी आणि मंदिर आणि मंदिराचा संपूर्ण परिसर सजवण्यासाठी या कलेचा विशेष वापर होतो. ही कला अत्यंत नाजूक आणि कलात्मक असते, ज्यामध्ये अनेक रंग आणि विविध आकाराचे आकृतीबंध आणि नक्षीकामाचा वापर केला जातो. ओडिशाच्या पारंपरिक हस्तकलेतील चांदवा कला त्याच्या सांस्कृतिक वारशाचं प्रतीक बनले आहे. आजच्या माझ्या ओडिशाच्या या पहिल्या ब्लॉगमध्ये मी काय काय shopping केलं ते पाहू.
मित्रांनो, पर्यटनाला जायचं, खूप मजा करायची, खायचं प्यायचं, मस्त हुंदडायचं आणि मनसोक्त shopping करायची. तिथेच नाही थांबायचं, तर ती shopping झाल्यानंतर सगळ्यांना दाखवायची. हे आमच्या बायकांना खूप मोठी हौस. मी ओरिसाला गेले होते. मला shopping ला खूप काही वेळ नव्हता, कारण माझं शेड्यूल एकदम पॅक होतं आणि मला भरपूर जागा बघायच्या होत्या, कारण ओरिसा आपल्या, मी अमरावतीत राहते, इथून खूप लांब असल्यामुळे नेहमी जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे फिरणं बघणं हा माझा मुख्य होते. पण मी तिथे shopping केली. आता तुम्हाला दाखवते. shopping मध्ये भरपूर काही वस्तू घेतल्यात, पण पहिली सुरुवात ओरिसाची ओळख असलेल्या कोणार्कच्या सूर्य मंदिरातील त्या रथांच्या चक्रापासून करूया. मी बहुतेक सगळी shopping pipli गावातच केलेली आहे. तर तिथून मी हे एक हे मार्बलचं एक आयडॉल म्हणूया आपण त्याला. हे असं तिथे सूर्यचक्र बनलेली आहेत. हे असं सूर्यचक्र आहे सुंदरसं. हे मला मिळालं 1250 रुपयाला. मला हे खूप आवडलं. खूप पूर्वी माझ्याकडे असं एक सूर्यचक्र होतं, पण आता ते नाही आहे. तर मला खूप वर्षांनी मी ते पुन्हा मला मिळाल्यावरती मला खूप आनंद झाला. ओरिसा हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की कला आणि कलात्मक वस्तूंसाठी खूप प्रसिद्ध आहे. तिथल्या बायका किंवा पुरुष म्हणा दिवसभर काही ना काही काम करत असतात. या छोट्याशा आपल्या बाटल्या असतात, कोल्ड्रिंक म्हणा किंवा काय म्हणाल दारू कसल्या, त्या अशा काचेच्या छोट्या बाटल्या आहेत. त्याच्यावरती हे असं सिरॅमिक वर्क केलेलं आहे आणि बघा किती सुंदर वर्क केलेलं आहे. मला खूप आवडलं हे. आदिवासी पेंटिंग आहे. आदिवासी भागामध्ये तिथल्या गरीब बायका अशी छोट्या छोट्या वस्तू करतात आणि त्या विक्रीला ठेवतात. या छोट्याशा बाटल्या आहेत एवढ्याच. तर ह्या मला 100-100 रुपयाला मिळाल्या आणि मला त्या खूप आवडल्या म्हणून मी त्या घेतल्या. याच्यात आता मी फ्लावर्स अरेंज करून कुठेतरी ठेवेन. ओरिसामध्ये ताडामाडाची प्रचंड झाडं आहेत. समुद्र किनारा असल्यामुळे तिकडे ताडाची किंवा ताडगोळ्यांची प्रचंड झाडं आहेत. तर त्या ताडाच्या पानांवर तिथे अशा प्रकारची पेंटिंग केली जातात आणि मग त्याला ते फ्रेम करून ते लोक विक्रीस ठेवतात. हे सुद्धा महिला आणि पुरुष दोघे जण काम करतात. हे तुम्ही पाहू शकता. मी ह्याचं एक स्पेशल लाईट येत असल्यामुळे याचं एक स्पेशल चित्र पुन्हा एक बाजूला टाकीनच, ते पाहाल. हे असे मी 3 कलरचे 3 पेंटिंग्स घेतलेले आहेत. हे मला 250 रुपयाला एक पडलेलं आहे. माझ्या आई नोकरी करायची, त्यामुळे आमच्याकडे बहुतेक अपना बाजारामधनं स्वच्छ केलेलं धान्य यायचं. माझा आणि सुपाचा तसा काही संबंध नाही. सूप म्हणजे पिण्यासाठी सूप एवढंच मला माहिती आहे. पण मला सुपाचा खूप अट्रॅक्शन होतं, कारण आपल्याकडे गौरी गणपतीत किंवा गौरीचा ओसा भरताना आमच्या घरी बायका सूप आणायची आणि मला खूप आवडायचं सूप. तर ओरिसामध्ये मला हे एक छोटंसं सूप मिळालं. पहा, अगदी छोटंसं आहे, पहा इतकंसं. याच्यावर सुंदर असं आर्टवर्क केलेलं आहे. मी हे माझ्या किचनमध्ये नक्की कुठेतरी लावणार आहे. खूप सुंदर सिरॅमिकचं आर्ट केलेलं आहे, संपूर्ण हँडवर्क आहे. हे मला मिळालं 350 रुपयाला. पाहू शकता, खूप सुंदर आहे.
आपल्या घरामध्ये हल्ली चायनाच्या किटल्या असतातच. एक डिनर सेट बरोबर एक टी सेट सुद्धा असतो. माझ्याकडे सुद्धा 3-4 सेट आहेत. ते आपण कधी वापरत नाही, ते पडलेलेच असतात, पण ते आपल्याला हवे असतात. तर मी त्या एका दुकानात गेले होते, तर तिथे प्रचंड अशा ॲल्युमिनियमच्या किटल्यांवरती असं वर्क केलं होतं. हे संपूर्ण हँड पेंटिंग आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहे, खूप देखणं आहे. ही छोटीशी किटली आहे. मी ह्याचा बहुतेक नेहमी वापर करणार आहे. मला आवडेल ह्याच्यातनं चहा थोडा थोडा घेत प्यायचं, एन्जॉय करायचं. आणि आतून ही ॲल्युमिनियमची किटली आहे. हँडल ही सुद्धा मला 350 रुपयाला मिळाली. मला फारसा भाव करता येत नाही आणि माझा एक असा विचार असतो की थोडासा एक 50 रुपये भाव केला आणि दुकानदारही आपलं काही घरा घालवणं नसतं आणि त्याने इतकी मेहनत केली. जर मी हे खरंच करायला गेले असती तर मला किमान 10 घरातली सगळी कामं आवरून ही एवढी किटली पेंटिंग करायला मला 15 किंवा 10-12 दिवस तरी कमीत कमी लागले असते. सो 350 रुपये म्हणजे खूप काही जास्ती गोष्ट नाहीये. सो त्याने मला ही 350 रुपयाला ही किटली दिली आणि मला ती ठीक वाटली किंमत. मी खूप घासाघिशी करत नाही. खूपच अगदी घासाघीस केली असती तर मला 250ला सुद्धा मिळाली असती. पण ज्या कोणी बाईने त्याच्यावरती मेहनत केलेली आहे, आपलं घर, आपली मुलं, आपलं घर संसार सांभाळून, त्यामुळे मी खूप बार्गेनिंग नाही केलं आणि मला परवडलं म्हणून मी ते घेतलेलं आहे. सो ही एक किटली. आम्ही कोणार्कच्या सूर्य मंदिराला भेट देऊन येताना तिथे एक काय म्हणायचं, एक गरीब मुलगा होता, तो पैसे मागत होता माझ्याकडे. तर मी असं कोणाला भीक देत नाही कधी, मी खायला वगैरे घेऊन देते. तर आमची तिथे कामत हॉटेलमध्ये जेवणाची सोय केलेली होती. तर मी त्याला म्हटलं तू पण चल जेवायला. तर तो म्हणाला नाही म्हणे, मी इतक्या मोठ्या हॉटेलमध्ये मी नाही जाणार, तुम्ही मला पैसे द्या. तर मी त्याला म्हटलं की मी पैसे देत नाही कोणाला, तुला मी काहीतरी घेऊन देते. तर मग तो म्हणाला नाही, मला पैसेच हवेत. तर मग मी त्याला 100 रुपये दिले आणि मग त्या 100 रुपयामध्ये तो म्हणाला मुझे इतने पैसे नहीं चाहिए. तर मग मी म्हटलं पण आता माझ्याकडे सुट्टे पण नाहीयेत, काय करू. तर मग त्याने मला हे विष्णूचे दशावतार असलेलं मार्बलचे असे दशावतार हे दिले त्याने गिफ्ट. मी हे उघडते म्हणजे ते चमकणार नाही, पडलं नाही म्हणजे मिळालं. हे असे सुंदर असे दशावतार आहेत. हे मला खूप आवडले. छोटेसे आहेत एवढेसे, पण ते खूप सुंदर आहेत. आणि मुळात म्हणजे त्याच्या मागे एक आठवण आहे की त्या मुलाने भिकेचे पैसे न घेता त्याला पैसे दिले, त्याच्याबद्दल त्याने मला ही वस्तू दिली आणि ही एक गोष्ट कायम लक्षात राहील.
आता शेवटी कपड्यांची shopping. सो मी ओरिसामध्ये समलपुरी आर्ट हे खूप प्रसिद्ध आहे, त्यामुळे मी तिकडनं सुमेधसाठी काही शर्ट घेतलेले आहेत. हा पूर्ण कॉटनची आणि हाताने काय म्हणतात त्याला, हातमागावर केलेल्या कापडाचे शर्ट बनवलेले आहेत. हे बहुतेक काम तिथे आदिवासी बायका करतात. त्याचा मी एक व्हिडिओ पण घेतलेला आहे, तो मी या कार्यक्रमाच्या नंतर किंवा आता इथे मध्ये कुठेतरी टाकेन. हा अतिशय साधा प्युअर कॉटनचा, स्पर्शाला अतिशय मऊ असा शर्ट. हा सुमेधसाठी मी 4 शर्ट घेतलेत. हा एक ब्लू, मला आवडलेले हे शर्ट. हा पण एक निळ्यातलाच प्रकार आहे, तो ब्लॅक होता वाटतं, आणि हा एक ब्लू आहे. ह्याच्यावरती जर रंगकाम केलं जातं ते नॅचरल कलरने केलं जातं, म्हणजे वेगवेगळ्या काय म्हणतात नीळ म्हणा किंवा वेगवेगळ्या रंगाचे दगड कुटून त्याची पावडर करून त्यामध्ये एक दोन काही आणखीन वस्तू घालून त्याचा रंग तयार करून त्याचा वापर करून हे कपडे तयार केले जातात. थोडे महाग असतात पण खूप सुंदर आहेत. हा प्रत्येक शर्ट मी 2000चा एक शर्ट आहे हा, पण त्याच्यावरती जी मेहनत केलेली आहे त्यासाठी तेवढी किंमत योग्य आहे मला वाटतं. कारण आपण ब्रँडच्या वस्तू घेतो तेव्हा तिथे 2 काय 20,000 सुद्धा द्यायला तयार असतो आणि ते शेवटी किती गेलं तरी मशीन वर्क असतं, तर हँडवर्कला 2000 रुपये द्यायला काही एक हरकत नाही. आणि हा चौथा शर्ट आहे, हा माझा सगळ्यात आवडता रंग आहे. हा कुर्ता आहे. असे चारही शर्ट, चार रंगाचे 4 शर्ट मी सुमेधसाठी घेतलेले. सुमेध पण त्याला आवडले ते. हा तिसरा आणि हा चौथा. तिथे इतक्या वस्तू आहेत की काय खरेदी करावं आणि काय नाही हे समजूनच येत नाही. जे शेवटी मी घाई होती मला, मला जे जमलं ते मी घेतलं. हे संबलपुरी कुर्त्याचं कापड आहे. हे प्युअर कॉटन, मगाशी जसं सांगितलं तसंच नॅचरल कलरने केलेलं हातमागावरचं. हे 3 मीटर कापड आहे. हे 3 मीटर कापड विणायला एका बाईला घरातली सगळी कामं आवरून जवळपास एक आठवडा लागतो. आणि हे 1700 रुपये मीटरचं कापड आहे. सो 5100 रुपये ह्याची किंमत झालेली आहे. आणि मी लवकरच ह्याचा कुर्ता बनवणार आहे आणि त्याला काहीतरी मॅचिंग करून तो घालेन. माझ्याकडे हा रंग असाही नाही आणि मला हा आवडला. असंही छानच आहे.
संबलपुरी चादरी वगैरे जशा प्रसिद्ध आहेत तसं ही एक कॉटनची फुल साईज बेडशीट आहे आणि हे तुम्ही पाहू शकता. मी आता पूर्ण नाही उघडणार, नंतर मी क्लिप करून दाखवेन. तर ही अशी पूर्ण बेडशीट 7 बाय 8च्या साईजची बेडशीट आहे. मी उघडत नाही पूर्ण. ही संपूर्ण बेडशीट आणि ह्याची दोन कव्हर आहेत. ह्याची दोन पिलो कव्हर्स आहेत. ह्याची दोन पिलो कव्हर. ही बेडशीट मला मिळाली 1600 रुपयाला. 7 बाय 8ची बेडशीट आहे, डबल बेडची. त्यानंतर ही एक हँडवर्क केलेली बेडशीट आहे. ही मला खूप वर्षापासून घ्यायची होती. मी अनेक पंजाबी लोकांच्या वगैरे घरी अशी बेडशीट पाहिली होती, पण मला इथे महाराष्ट्रात कुठे मिळाली नाही. सो पण ही मला हवीच होती आणि अचानक माझ्या समोर आली, त्यामुळे मी ही बेडशीट घेतली. मी तुम्हाला ह्याचं एक नंतर पूर्ण चित्र पण दाखवणार आहे. अशी सुंदर अशी ही बेडशीट आहे, तुम्ही बघू शकता. हे सेंटर ही पण ही 8 बाय 8ची बेडशीट आहे, बघू शकता. हे पूर्ण रेशमाने हँडवर्क केलेलं आहे, अतिशय सुंदर आहे. पण ही बेडशीट आहे, हे मला खूप आवडलं. हे वर्क संपूर्ण जसं आपल्या ड्रेसला वगैरे असतं तशा पद्धतीचं पूर्ण वर्क केलेलं आहे. बघ, तुम्ही इथून जवळून पाहू शकता आणि मागून सुद्धा बघू शकता. अशा पद्धतीने हँडवर्क केलेलं आहे या बाजूने आणि हे असं. आणि याचे हे दोन पिलो कव्हर्स आहेत. तर ही बेडशीट मला मिळाली 1950 रुपये. हे असे दोन पिलो कव्हर्स, दोन पिलो कव्हर्स, एक मी इथेच कुठेतरी ठेवला. आणि आता सगळ्यात माझी आवडती वस्तू, 34 वर्षापूर्वी 1992 किंवा 1991 साली माझा मित्र आला होता, हर त्रिपाठी म्हणून. तर त्याने मला ही वस्तू दिली होती. तर तेव्हा मला काही माहिती नव्हतं, त्याने फक्त गिफ्ट म्हणून दिली होती. तर मला माहिती नव्हतं ह्याचा उपयोग काय. तर मी ती टेबल क्लॉथ म्हणून त्याचा उपयोग केला होता. ते माझ्याकडे अजूनही आहे. आज 34 वर्षानंतर सुद्धा ते कापड माझ्याकडे आहे. तर मला ते आता पुन्हा हवं होतं, पण आता कापडाचे प्रकार बदलले. आता बहुतेक सगळं वेल्वेटवर बनवलं जातं किंवा मिक्स मटेरियलमध्ये किंवा आपण काय म्हणू नायलॉन मध्ये वगैरे केलं जातं. तर मला प्युअर कॉटन मध्येच हवं होतं. ह्याला ओरिसामध्ये चांदवा असं म्हटलं जातं. संपूर्ण हँडवर्क पॅचवर्कने तयार केलेलं आणि ह्याला मिरर वगैरे लावलेलं असं हे कापड आहे. हे त्यांच्याकडे जगन्नाथजींच्या देवा किंवा मंदिराच्या किंवा देवाऱ्याच्या मागे असं घातलं जातं व्यवस्थित. मी ह्याचा एक फोटो काढूनही टाकणार आहे आणि अतिशय सुंदर आहे. हे पूर्ण हँडवर्क आहे, पण मी ह्याचा उपयोग टेबल क्लॉथ म्हणून करणार आहे आणि माझ्या एक दोन व्हिडिओमध्ये मी केलेला सुद्धा आहे आणि अतिशय सुंदर आहे कापड. माझ्याकडे जुनं पण आहे, मी शोधणार आहे कुठे ठेवलंय. पण त्याला 34 वर्ष झाली, अजूनही जसंच्या तसं आहे. आणि हे एक मी हे दोन घेतले, तर हे असे नवीन घेतले तर जे आता मशीन वर्क मध्ये केलं, हे पूर्ण हँडवर्कने केलेलं आहे. तर मशीन वर्क मध्ये जे केलेलं असतं ते साधारणतः 400-500 रुपयापासून मिळतं, पण हे प्रत्येक पीस 6000चा आहे. हा एक आहे रंग आणि ह्याच्यामध्ये एक मला ह्याच्यात पिवळा नाही मिळाला, पण मी ह्याला कधीतरी पिवळ्या रंगाची बॉर्डर लावणार आहे, कारण माझ्याकडे जो जुना पीस आहे त्याच्यामध्ये रेड, ब्लॅक आणि येलो असं कॉम्बिनेशन केलेलं होतं आणि ते अतिशय सुंदर दिसत होतं. त्यामुळे मी ह्याला कुठेतरी येलोची बॅकग्राऊंड कधीतरी लावून घेणार आहे. आणि हे असं सुंदर ह्याला चांदवा असं म्हटलं जातं आणि मला खूप आवडलं हे काम. मी आता टेबल क्लॉथ म्हणून उपयोग करणार आहे. पहा किती सुंदर आहे. तर इतकीच खरेदी झालेली आहे. बरंच काही खरेदी करायचं होतं तिकडे. कोकोनट आर्ट किंवा लाकडी वस्तूंवरती अप्रतिम सुंदर कामं केलेले असतात. देवाच्या मूर्त्या तर असतातच, पण माझ्याकडे आता भरपूर देव काही घरात ठेवायची माझी इच्छा नाहीये, झाले तेवढे पुरे. सो पण तिथे इतके आर्ट आहे की सुमेधने मला सांगितलं की मम्मी पुढच्या वेळेस फोर व्हीलर असेल तेव्हा फोर व्हीलर घेऊन जायचं, डिकीत सामान घ्यायचं नाही आणि गाडी भरून घेऊन यायचं. एवढं जेव्हा तुझ्याकडे पैसे येतील तेव्हाच त्या ओरिसामध्ये जा. ओरिसामध्ये प्रत्येक गावागावांमध्ये प्रचंड काय म्हणतात त्याला, कलाकुसरीचं काम भरलेलं आहे. आणि नंतर आम्ही एका एक्झिबिशनला पण गेलो होतो, तिथे अप्रतिम वस्तू होत्या, पण आम्ही ट्रेनने येणार होतो आणि आमची बॅग पॅक झाली होती एवढ्याच वस्तूंनी, आणखीन सामान घ्यायला जागा नव्हती, त्यामुळे एवढ्याच वस्तू घेतल्या. कशा वाटल्या नक्की सांगा. कधीतरी ओरिसाला त्यांच्या कलाकृतीसाठी आणि तिथल्या लोकांच्या मेहनतीने पैसे कमवण्याच्या प्रवृत्तीसाठी नक्की भेट द्या. नमस्कार.